नमस्कार, श्री swamisamarth. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नवरात्र म्हणजे आई जगदंबेचा उत्सव. 9 दिवस देवीचा जागर केला जातो. नवरात्रीचा प्रत्येक दिवस शुभ मानला जातो. 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा होत असते. देवीला रोज वेगवेगळ्या फुलांच्या माळा घातल्या जातात. वेगवेगळ्या पदार्थांचा नैवेद्यही दाखवला जातो. बऱ्याच जणी 9 दिवस उपवास करतात. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये कन्यापुजन करणं सर्वश्रेष्ठ मानलं जातं. कन्यापूजनाला कुमारिकांचे साक्षात देवीचे रूप मानून त्यांची पूजा केली जाते. त्यासाठी आज आपण नवरात्रीमध्ये कन्यापुजन कसे करावे, कधी करावे, कन्यापूजनानंतर त्यांना भेटवस्तू काय द्यावी याबद्दल माहिती पाहणार आहोत. कन्यापूजन का करतात तर देवी भागवतात नवकन्यांचे महत्त्व सांगितले गेले आहे. 2 ते 10 वर्षाच्या मुलींना बोलावून त्यांचे पूजन आणि मानपान केले जाते. यांनाच कुमारिका म्हटलं जातं. कुमारिका पूजनाने धन, दीर्घायुष्य आणि बल वृद्धिंगत होते. यामध्ये 3 वर्षाच्या कन्येला त्रिमूर्ती, 4 वर्षाच्या कन्येला कल्याणी, 5 वर्षाच्या कन्येला रोहिणी, 6 वर्षाच्या कन्येला कालिका, 8 वर्षाच्या कन्येला शांभवी आणि 9 वर्षाच्या कन्येला दुर्गा तसेच 10 वर्षाच्या कन्येला सुभद्रा म्हटलं जातं. तर नवरात्रीमध्ये अष्टमी किंवा नवमीला कन्यापुजन केल्याने अनेक असे शुभ लाभ आपल्याला मिळतात. आई भगवती प्रसन्न होते. नवरात्रीचा संबंध जगज्जननी दुर्गा देवीशी आहे. नवरात्रीत शक्तीची उपासना होते. प्रत्येक स्त्री ही शक्तीचं प्रतीक आहे. त्यामुळे कोणत्याही स्त्रीने स्वतःला दुर्बल समजू नये. नवरात्रीमध्ये कन्यापूजनासाठी तुम्ही 2 ते 10 वर्षापर्यंतच्या मुलींना जेवायला बोलवू शकता. कन्यापूजनाच्या दिवशी तुम्हाला 9 मुलींना जेवायला बोलवायचं आहे. त्यांना देवीचेच रूप मानून त्यांची पूजा करावी. घरामध्ये कन्यापूजन करण्यापूर्वी घर स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण घरात येणाऱ्या कन्या या देवीचं रूप मानल्या जातात. कन्यापूजनात 9 कन्या आणि एका बालकाची म्हणजेच मुलाची पूजा करायची असते. तुम्हाला 9 मुली नाही मिळाल्या तरी कमीत कमी 2 कन्यांना भोजन जरूर द्यावे. या कन्यापूजनाने सर्व देवींचा आशीर्वाद आणि कृपा प्राप्त होत असते. त्यामुळे कन्यापूजनाच्या दिवशी कुमारिकांची पूजा कशी करावी तर मुलींना आसनावर बसवावे. प्रत्येक मुलीचे आपल्या हाताने पाय धुवावेत, स्वच्छ कपड्याने कोरडे करावेत. त्यानंतर मुलींच्या दोन्ही पायावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तसेच मुलींच्या कपाळावरही हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच मुलींच्या डोक्यावर अक्षता व्हाव्यात, त्यांचं औक्षण करावं. त्यानंतर मुलींना नमस्कार करून घ्यायचा आहे. मुलींच्या डोक्यावर लाल चुनरी द्यायची आहे किंवा तुम्ही त्यांच्या हातामध्ये रक्षासूत्रही बांधू शकता. मुलींचे औक्षण करताना ओम कौमार्य नमः या मंत्राचा उच्चार जरूर करावा.
त्यानंतर मुलींसाठी गोडाचं जेवण बनवायचं आहे. बऱ्याच ठिकाणी खीर, पुरी, काळ्या चण्याची भाजी, शिरा असेही पदार्थ विशेष करून बनवले जातात. तसेच तुम्ही पुरणपोळीही बनवू शकता. त्यानंतर तुम्ही जो काही स्वयंपाक बनवाल त्याचा नैवेद्य सर्वप्रथम घरातील देवीला अर्पण करावा. त्यानंतर घरी आलेल्या मुलींना जेवायला वाढावं. जेवण झाल्यानंतर मुलींना एक एक फळ आणि भेटवस्तू द्यायची आहे. कन्यापूजन झाल्यानंतर प्रत्येक कन्येला एक एक फळ आवर्जून द्यावं, कारण असं मानलं जातं की फळ दान केल्यानं तुमच्या चांगल्या कर्माचं फळ अनेक पटीनं मिळत असतं. फळ भेटवस्तू देऊन झाल्यानंतर मुलींचा आशीर्वाद घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही कन्यापूजन करू शकता. तुमच्या जवळपास जर एवढ्या कन्या मिळत नसतील तर तुम्ही तुमच्या जवळपास असणाऱ्या देवीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुम्ही बनवलेला प्रसाद तिथे न्यायचा आहे आणि तिथे येणाऱ्या मुलींना वाटायचा आहे. असे केल्यानेही देवी तुम्हाला आशीर्वाद देते. त्यानंतर देवीला लाल रंग प्रिय असल्याने तुम्ही मुलींना कन्यापूजनाच्या दिवशी लाल रंगाची कोणतीही वस्तू देऊ शकता. जसे की लाल रंगाचा रुमाल असेल, लाल चुनरी असेल, लाल रंगाचं हेअरबँड असेल, असं काहीही देऊ शकता. तसेच देवीच्या शृंगारामध्ये जे कोणतं साहित्य येतं त्यातील वस्तूही मुलींना देऊ शकता. त्यामध्ये मग बांगड्या असतील, गळ्यातील हार, कानातील झुमके, मेहंदी कोन अशाही वस्तू तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तुम्ही त्यांना उपयोगात येणाऱ्या कोणत्याही वस्तू देऊ शकता. तसेच जेही साहित्य तुम्ही मुलींना देणार आहात ते साहित्य सर्वप्रथम देवीपुढे ठेवायचं आहे आणि त्यानंतरच मुलींना द्यायचं आहे. तसेच कन्यापूजनास आलेल्या मुलींना घरातून निरोप देताना त्यांच्या हातावर अक्षता द्यायच्या आहेत. तसेच त्यांना यथाशक्ती दक्षिणाही द्यावी, त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारते. तुम्ही त्यांना 11, 21, 51 रुपयेही देऊ शकता. कन्याभोजनास आलेल्या मुलींना कधीही अपशब्द बोलू नये. तसेच नवरात्रीमध्ये कोणत्याही स्त्रीचा अपमानही करू नये. तर अशा प्रकारे विधिवत कन्यापूजन केल्याने नवरात्र व्रत पूर्ण होतं आणि त्याचं पुण्यफळही आपल्याला मिळतं. अनेक ठिकाणी नवरात्र सुरू झाले की कन्यापूजनाला सुरुवात करतात, परंतु नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमी या दिवशी कन्यापूजनाचे विशेष महत्त्व आहे. तर यावर्षी म्हणजेच 2024 मध्ये 3 ऑक्टोबर या दिवशी नवरात्रीला सुरुवात होईल आणि या नवरात्रीतील अष्टमी आणि नवमी तिथीला तुम्ही कन्यापूजन करू शकता. तर अशा प्रकारे नवरात्रीमध्ये कन्यापूजनाचं विशेष महत्त्व आहे. त्यासाठी प्रत्येक स्त्रीने आत्तापासूनच आपल्या घराची स्वच्छता करायला घ्यावी. तर तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणार ना? चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.